नमस्कार, मी Atish Gaikwad. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो तुमचं स्वागत आहे. विषयाचं टायटल तुम्ही वाचत असेल, विरोधक म्हणून चित्रलेखा पाटील अलिबाग रोहा रस्त्याच्या ठेकेदाराचे जे शासनाने 15 कोटी थकवलेले आहेत त्याच्याबद्दल काही बोलणार आहेत की नाही. मित्रांनो, मी कालच एक व्हिडिओ बनवलेला होता की शासनाने अलिबाग रोहा रस्त्याच्या कॉन्ट्रॅक्टरचे 18 महिन्यांपासून जवळजवळ 1.5 वर्षापासून 15 कोटी रुपये थकवलेले आहेत. अशा पद्धतीचं जे पत्र होतं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ बघताय, या व्हिडिओमध्ये मित्रांनो अलिबाग रोहा रस्त्यावरून प्रवास करताना किती त्रास होतोय हे तुम्ही या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे बघू शकता. मागच्या निवडणुकीमध्ये चित्रलेखा पाटील यांचा पराभव झाला, परंतु जवळजवळ 85,000 मतं त्यांना मिळाली. आणि एक विरोधक या नात्याने खऱ्या अर्थाने जे सत्तेतील आमदारांनी जनतेला जे आश्वासनं दिलेली आहेत त्याची इथं पूर्तता होते की नाही हे पाहणं विरोधकाचं काम आहे. माझ्यासारख्या पत्रकारांनी एवढा मोठा विषय त्यांना तिथे दिला असून सुद्धा कालच्या 24 तासामध्ये त्यांच्याकडून काही प्रतिक्रिया नाही. आज त्यांच्याकडं कृषीवन नावाचं मोठं वृत्तपत्र दैनिक आहे, त्या पेपरमध्ये तरी त्यांनी अशा पद्धतीने आपला आवाज हा जो काही ठेकेदाराचे 15 कोटी थकवलेले आहेत त्या संदर्भात बोलायला पाहिजे होतं, परंतु त्या कुठेही बोलल्या नाही. मला कळत नाही की विरोधकाचं काम नक्की काय असतं, विरोधकांनी कशा पद्धतीने काम करायला पाहिजे. ज्या जनतेच्या समस्या आहेत त्या जनतेच्या समस्यांचं निराकरण जर होत नसेल तर त्याच्यावर आवाज उठवायला पाहिजे. खऱ्या अर्थाने पाणी, रस्ते आणि वीज हे जनतेचे अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत, याच्यावर बोलायला पाहिजे. तुम्ही बघितलं की हा मी कालचा व्हिडिओ बनवल्याच्या नंतर त्याच्यानंतर कोणीही व्यक्ती या व्हिडिओच्या संदर्भात काही बोललेला नाही आहे. माझ्या अर्थाने नको तिथे बोलतात, परंतु आज खऱ्या अर्थाने आवश्यकता आहे त्यावेळेला बोलायला पाहिजे. त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याला जाब विचारायला पाहिजे. तो सुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, कशा पद्धतीने सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे डेप्युटी आहेत त्यांनी मला सांगितलेलं होतं की त्यांच्याच एका मुलाखतीमध्ये की बाबा आम्ही 8 दिवसामध्ये खड्डे भरू. 8 दिवस होऊन गेलेले आहेत मित्रांनो, कुठेही खड्डे भरलेले नाही आहेत. शासनाकडे जर मित्रांनो पैसेच नसतील तर कशा पद्धतीने खड्डे भरण्याचं काम होईल. असो मित्रांनो, खऱ्या अर्थाने चित्रलेखा पाटील यांनी हा विषय गांभीर्याने घ्यायला पाहिजे होता. जर तुम्ही नको ते विषय घेत असाल आणि जो आवश्यक विषय आहे तो जर विषय घेत नसाल, आज खऱ्या अर्थाने अलिबाग रोड रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या जनतेला कोणाकडून तरी अपेक्षा आहे. आज तुम्ही विरोधक आहात, तुमच्याकडे 85,000 पेक्षा जास्त मताधिक्य तुम्हाला विधानसभेला मिळाले होतं. ही कामं जी आहेत ही कामं तुम्हाला करायला पाहिजे. कोणीतरी बोलेल की बाबा एक सुशिक्षित महिला या आपल्या सेवेसाठी धावून आली. मला मित्रांनो अतिशय वाईट वाटलं की ह्या संदर्भात कुठल्याही जे काही प्रिंट मीडिया असेल, डिजिटल मीडिया असेल, मेनस्ट्रीम मीडिया असेल, याच्यामध्ये कुणीही काय बोललेलं नाही आहे. नको ते विषय मित्रांनो बाकीचे गांभीर्याने घेतात, परंतु आज ह्या रस्त्यावरून कोणाचा अपघात होऊ शकतो, नागरिकांच्या गाड्यांचं किती प्रमाणामध्ये नुकसान होतंय, नागरिकांना मणक्याचे वगैरे त्रास होऊ शकतात. अशा पद्धतीने जर मित्रांनो जर काही पत्रकार हाताळत नसतील तर किती दुर्दैवाची गोष्ट आहे. एकदाच मी त्या ठेकेदाराचे 15 कोटी देण्यासाठी इथे पाठपुरावा करतोय. मित्रांनो, त्या ठेकेदाराचे जर पैसे त्याला दिले नाही तर तो काम करणार नाही आणि जे काही शासन आहे ते त्याला काय बोलू शकत नाही, ते फक्त आपल्या डोळ्यामध्ये धूल फेकू शकतं. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा एक छोटासा व्हिडिओ बनवला. ह्याच्यामध्ये मला जास्त काही सांगायचं नाही आहे. मागच्या निवडणुकीच्या अगोदर चित्रलेखा पाटील यांनी खऱ्या अर्थाने तिथे आंदोलन वगैरे केलेली होती. आता त्या रस्त्याला 5 वर्षाचा जो काही आमदारांचा टर्म आहे तो होऊन गेलेला आहे, तरीसुद्धा रस्ता अपूर्ण आहे. आणि ह्याच्या बाबतीमध्ये जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आपण उचलायला पाहिजे. समोर येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा पद्धतीचे जे काही लोकांना आश्वासित दिलेले प्रश्न होते त्या प्रश्नांचे उत्तर अजूनपर्यंत कोणाला सापडत नाही. असं मित्रांनो, चित्रलेखा पाटील यांच्यासाठीच हा खऱ्या अर्थाने मी व्हिडिओ बनवत आहे. त्यांना खास करून माझी पण एक पत्रकारांना त्यांनी विनंती असेल की तुम्ही असे विषय हाताळा. मला तर कधी कधी शंका येते की ह्या मतदारसंघामध्ये कोणी राजकीय विरोधक आहे की नाही, की मीच सत्तेतील लोकांचा विरोधक आहे. ह्या गोष्टीवर मित्रांनो बोलायला पाहिजे. आणि Atish Gaikwad किती दिवस एकटा बोलणार? विरोधकांची ही कामं आहेत, विरोधकांनी हे असले प्रश्न, एवढा महत्त्वाचा विषय, शासनाकडे पैसे नाही आहेत, त्याचा मी तुम्हाला पुराव्यासकट शासनाने स्वतः मान्य केलं आहे, पुराव्यासकट मित्रांनो तुम्हाला ते मी पत्र दाखवलेलं आहे, तरीसुद्धा अजून तुम्ही जर काही प्रशासनाला जाब विचारत नाही आहे तर ह्याच्यापेक्षा दुर्दैवी विरोधक अजूनपर्यंत आपल्याला लाभलेले नाही आहे. शेतकरी कामगार पक्ष हा नेहमीच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विधानसभेत विरोधी पक्ष म्हणून काम करत राहिलेला आहे. परंतु आज इथे शेतकरी कामगार पक्षाची विरोधक म्हणून आवश्यकता असताना त्या विरोधक नेते आहेत चित्रलेखा पाटील ह्या जनतेच्या समस्यांच्या बाबतीत अजिबात बोलत नाही. त्यांनी बोलायला पाहिजे. जर सत्तेमध्ये जर विरोधकच नसेल तर मित्रांनो जनतेची कामं होणार नाही, जनतेला नाहक त्रास होईल. नाहीतर मला जनतेला त्रास होत नसता तर मला एवढे बडबडायची आवश्यकता नव्हती. असो मित्रांनो, चित्रलेखा पाटील यांनी जर आपला हा व्हिडिओ बघितला तर निश्चितच काहीतरी करतील. सार्वजनिक बांधकाम जे अधिकारी आहेत त्यांना जाब विचारतील. आता समोर गणपतीचे सण आता आलेला आहे, तुम्हालाही मतदान करणारे त्या रस्त्यावरून लोक प्रवास करत आहेत. निदान आमदारांना मतदान केलेल्या लोकांना तरी तुम्ही त्यांच्यासाठी तर नका करू, पण निदान तुम्हाला ज्यांनी मतदान केलेलं आहे त्यांच्यासाठी काहीतरी करा. तुमच्यावर विश्वास ठेवून ते लोकांनी तुम्हाला 85,000चं मताधिक्य मिळवून दिलेलं आहे. त्यांच्या मनामध्ये कुठंतरी आज जरी तुम्ही पराभूत झाला असला तरी पण त्यांच्या मनामध्ये सुद्धा आज कुठंतरी बाबा असे जे आवश्यक प्रश्न आहेत ते उठवायचं काम तरी तुम्ही नितांत करा. असो मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ बनवला, ह्याच्यामध्ये काही जास्त सांगायची आवश्यकता नाही आहे. फक्त विरोधक म्हणून चित्रलेखा पाटील यांच्या कानावर ही गोष्ट घालण्यासाठी आणि त्यांनी अशा पद्धतीचे आवाज उठवून तुम्हाला जे तुमच्या पाठीमागे उभं राहिले त्यांची तरी समस्या सोडवा. मीही त्या रस्त्यावरून प्रवास करतो, मलाही माझीही तुम्हाला विनंती असेल, तुम्ही तरी त्या रस्त्याच्या संदर्भात कोणच काय बोलत नाही, तुम्ही तरी बोला. आणि असं नाही आहे की फक्त रस्त्यावर खड्डे असताना मी तुम्हाला बोलायला सांगतोय. मी तुमच्याकडे शासनाचे 15 कोटी जे थकवलेले आहेत ठेकेदाराचे, त्याच्यामुळे काम होत नाही, शासनाकडे पैसे नाही आहेत. मग अशा पद्धतीने जी लोक सत्तेतील लोक म्हणतात की आम्ही असा विकास करू तसा विकास करू, ह्या केवळ थापा आहेत की नाही हे त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. असो, चित्रलेखा पाटील काहीतरी करतील अशी आपण अशा अपेक्षा बाळगूया. तुर्तास इथंच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.